vikramgad तालुक्यातील धरमपूर आंबेघर तर्फे येथे रविवारी संध्याकाळी एक दुर्दैवी घटना घडली. ऋतिक मंगळ्या माढा वय २३ वर्ष हा युवक नदी पार करताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. संध्याकाळी सुमारे ५:३० वाजता ऋतिक शेतावरून घरी परत असताना त्याने नदीवरील बंधाऱ्याच्या माध्यमातून नदी पार करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी बंधाऱ्यावरून थोडं पाणी जात होतं. मात्र ऋतिक नदीच्या मध्यभागी पोहोचत असतानाच अचानक प्रवाह वाढला आणि त्याचा पाय घसरून तो पाण्यात पडला. त्याचे वडील शेतात उपस्थित होते. त्यांनी ही घटना पाहताच आरडाओरडा करत गावकऱ्यांच्या मदतीने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रवाह जोरात असल्याने त्याला वाचवण्यात यश आलं नाही. गावकऱ्यांनी तात्काळ शोधमोहीम सुरू केली आणि सुमारे एक तासानंतर ऋतिकचा मृतदेह नदीतून सापडला. या दुर्दैवी घटनेची नोंद विक्रमगड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.